बीड गेवराईत अवैध चार वाळूच्या हायवावर अप्पर जिल्हाधिकारी यांची कारवाई. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गोदा पात्रामधून सर्रास अवैध वाळू उपसा होत आहे. वाळू उपसाबाबत बीडच्या अप्पर जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांना माहिती मिळाली होती. माहितीनुसार अप्पर जिल्हाधिकारी करिश्मा नायर यांच्या पथकाने कारवाई करत गेवराईमधील गोदावरी नदी परिसरात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या चार हायवांवर कारवाई केली आहे. ही कारवाई आज बुधवार रोजी सकाळी सहा वाजता करण्यात आली आहे. यामध्ये मंडळ अधिकारी एस एस तांबारे, बीड पोलीस ठाण्याचे बीड police head constable Aghav, police Mohsin Shaikh, Angad Kashid, तलाठी ससाने यांनी चार वाळू हायवासह चोवीस ब्रास वाळू जप्त करण्यात आले असून अप्पर जिल्हाधिकारी नायर यांनी दोन दिवसांपूर्वी नदीकाठच्या गावांना भेटी दिल्या होत्या आणि परिस्थिती लक्षात आल्यानंतर त्यांनी ही कारवाई.